सर्व प्राध्यापकांनी या रांगेमध्ये बसून घ्यायचं आहे. सुप्रसिद्ध कवी माननीय श्री अनंत राऊत साहेब यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. साहेब बसून घ्या, पुढे या विद्यार्थी. सगळे पाठीमागचे बसून घ्या, पुढे विद्यार्थ्यांना घ्या. सांगोला तालुका उच्च शिक्षण मंडळाचे सांगोला महाविद्यालय सांगोला आपल्या महाविद्यालयामध्ये गेल्या 2 दिवसापासून वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये मुख्य कार्यक्रम आहे तो म्हणजे प्रसिद्ध कवी अनंत राऊत यांच्या काव्यमय श्रवणाचा आपल्याला सर्वांना आनंद मिळणार आहे. या कार्यक्रमाशी ते प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत. सांगोला तालुका उच्च शिक्षण मंडळी सांगोला महाविद्यालय सांगोला यांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्याचबरोबर संस्थे सचिव ॲडव्होकेट उदयबापू घोंगडे हे या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत, त्यांचंही या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. त्याचबरोबर संस्थेचे माजी सचिव झिरपे सर यांचंही या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत. त्याचबरोबर संस्थेचे सदस्य माननीय सुरेश फुले साहेब यांचंही हार्दिक स्वागत. त्याचबरोबर संस्थेचे सचिव निमंत्रित सदस्य माननीय श्यामराव लांडगे यांचंही हार्दिक स्वागत. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुरेश भोसले सर, या कार्यक्रमाचे समन्वयक कार्यक्रम अध्यक्ष प्राध्यापक संतोष लोंढे सर, या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित असलेले गावातील आणि कवी माननीय अनंत राऊत यांच्यावर प्रेम करणारे आणि त्यांचं व्याख्यान ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले प्रतिष्ठित नागरिक, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, त्याचबरोबर प्रशासकीय सेवक आणि या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले पत्रकार, या सर्वांचं मी वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करतो. हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
ज्ञानदीप लावू जगी हे घोषवाक्य घेऊन संस्थेची स्थापना झाली आणि सांगोला महाविद्यालयाने वाटचाल सुरू केली. याला आज आमच्याकडे 45 वर्ष होऊन गेलेले आहेत. या एकूण वाटचालीमध्ये सांगोल्यासारख्या दुष्काळीग्रस्त भागातील मुलांच्या पर्यंत, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या मुलांच्या पर्यंत ज्ञानाची गंगा जावी म्हणून गुरुवर्य कैलासवासी बापूसाहेब झपके, देशभक्त दादासाहेब शेंडे, बजरंगाबा लोखंडे या महान व्यक्तींनी या सांगोला महाविद्यालयाच्या वृक्षाचं रोपण केलं आणि तो आज वटवृक्ष निर्माण झालेला आहे. महाविद्यालयामध्ये वर्षभरामध्ये विविध कार्यक्रम साजरे केले जातात. त्याचाच एक भाग म्हणून आज, काल आणि आज वार्षिक स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या आयोजनामध्ये आपल्याला प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत ते माननीय अनंत राऊत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत सांगोला तालुका उच्च शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक पी.सी. झपके सर यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. टाळ्याच्या गजरात त्यांचंही स्वागत करायचं आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मान्यवरांचं या व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे आणि या कार्यक्रमामध्ये काल आणि आज विविध आनंदाची आणि मनोरंजनाची मेजवानी आपल्या सर्वांना मिळालेली आहे. आणि अशा या कार्यक्रमाचं, आजच्या पारितोषिक वितरण कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर सुरेश भोसले सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे की या कार्यक्रमाची सुरुवात संस्था गीतानं होईल. आपण सर्वांनी उठून उभं राहायचं.
शिखरांचे ध्येय आमुचे, गिरी शिखरांचे न्याय समता स्वातंत्र्याचे, न्याय समता स्वातंत्र्याचे. कुटुंबाचा ध्यास आम्हाला, कुटुंबाचा ध्यास आम्हाला.
स्वातंत्र्याचे, न्याय समता स्वातंत्र्याचे. कुटुंबाचा ध्यास आम्हाला, कुटुंबाचा ध्यास आम्हाला.
धन्यवाद. सर्वांनी आपापल्या जागेवरती बसून घ्यायचं आहे. मी प्राचार्य डॉक्टर सुरेश भोसले सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक आणि स्वागत करावं.
कैलासवासी गुरुवर्य बापूसाहेब दबके, कैलासवासी दादासाहेब शेंडे आणि कैलासवासी बजरंग आप्पा लोखंडे या तिघांना यांना विनम्र असे अभिवादन करतो. आज सांगोला महाविद्यालय सांगोला या सांगोला महाविद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन हे संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अध्यक्ष म्हणून आपल्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक PC Zapke sir, प्रमुख पाहुणे कवी माननीय अनंत राऊत जे अकोल्यावरून आलेले आहेत, याशिवाय या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे संस्थेचे सेक्रेटरी माननीय ॲडव्होकेट उदयबापू घोंगडे, या संस्थेचे माजी सचिव माननीय झिरपे सर, याशिवाय या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे संस्थेचे सदस्य माननीय सुरेश फुले साहेब, याशिवाय या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे लांडगे साहेब आणि या कार्यक्रमासाठी आत्ताच उपस्थित झालेले सह सेक्रेटरी माननीय साहेबराव ढेकळे साहेब, याशिवाय या कार्यक्रमाचे जे कार्याध्यक्ष आहेत हे प्राध्यापक संतोष लोंढे, आमच्या महाविद्यालयामधील सर्व प्राध्यापक प्राध्यापिका, गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, याशिवाय महाविद्यालयामधून निवृत्त झालेले प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी वर्ग, महाविद्यालयामधील प्रशासकीय कर्मचारी वर्ग आणि महाविद्यालयामधील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये एक प्रभारी प्राचार्य या नात्याने सर्वांचं मी स्वागत करीत आहे.
आपली ही जी संस्था आहे, ही संस्था 1970 साली ही संस्था ही स्थापन झालेली होती आणि ऍक्च्युली महाविद्यालय 1978ला हे महाविद्यालय हे सुरू झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. पहिल्यांदा ज्यावेळेला हे महाविद्यालय सुरू झालं त्यावेळेला 50 विद्यार्थ्यांच्या संख्येवर हे महाविद्यालय सुरू झालेलं होतं आणि आज अखेर या वर्षी जी विद्यार्थी संख्या आहे ती म्हणजे 2585 एवढी विद्यार्थी संख्या ही या महाविद्यालयामध्ये फक्त सिनियर कॉलेजला, म्हणजे पाहुण्यांच्यासाठी सांगतो की फक्त हे सिनियर कॉलेज आहे, तर सिनियर कॉलेजला हे 2585 एवढी विद्यार्थी संख्या आज असलेली आपल्याला दिसून येते. आपल्या या महाविद्यालयामध्ये जे प्रोग्राम किंवा त्याला आपण फॅकल्टी म्हणतो तर त्यामध्ये arts, commerce, science, BCS, BCA असे अंडर ग्रॅज्युएटला हे अशा प्रकारचे विभाग हे सुरू असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. आणि मास्टर डिग्रीसाठी MA Marathi, MA Hindi, त्याच पद्धतीने MSc chemistry, त्याच पद्धतीने MSc संगणक, कॉम्प्युटर अशा प्रकारचे हे विभाग हे सध्या सुरू असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. याच्याशिवाय शैक्षणिक वर्ष 2025-26 या सालामध्ये आपल्याकडे MCA हा कोर्स सुरू होईल. याच्याशिवाय जो डेटा सायन्स हा जो सब्जेक्ट आहे BSc ला तोही या ठिकाणी सुरू होईल. तर अशा पद्धतीने या महाविद्यालयामध्ये विविध अशा प्रकारचे फॅकल्टी या ठिकाणी काम करीत असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. आपल्या महाविद्यालयामध्ये जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी सर्व क्षेत्रामध्ये म्हणजे व्यक्तिमत्वाचा जो सर्वांगीण जो विकास आहे हा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून विविध स्पर्धांच्या मध्ये भाग घेत असलेले आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये क्रीडा स्पर्धा असतील, त्याच्याशिवाय NCC असेल, त्याच पद्धतीने NSS विभाग असेल, त्याच पद्धतीने स्पर्धा परीक्षा असेल, प्लेसमेंट सेल असेल, तर अशा सर्व विविध विभागामध्ये आपल्या महाविद्यालयामधील विद्यार्थी हे भाग घेतात आणि त्यांनी विशेष अशा प्रकारची कामगिरी सर्व क्षेत्रामध्ये ही केली गेलेली आपल्याला दिसून येते. क्रीडा विभागामध्ये आता पारितोषिक वितरण हा होणारच आहे. यावरून आपल्याला कळेल की क्रीडा विभागामध्ये सुद्धा मुलांनी मोठ्या प्रमाणात चमक ही दाखवली गेलेली आहे. त्याच्याशिवाय NCC विभागामध्ये जवळजवळ विविध प्रकारचे जे काही कॅम्प झालेले आहेत त्या कॅम्पमध्ये 15 गोल्ड हे NCC मधील विद्यार्थ्यांनी हे पटकवलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त NSS विभाग असेल त्यामध्ये विविध मुलांनी कामगिरी केलेली आहे. याच्याशिवाय प्लेसमेंट सेलमध्ये सुद्धा आता मोठ्या प्रमाणात विद्यार्थी संख्या हे असलेले आपल्याला दिसून येतात. आपले जे काही संगणक विभागामधील जे काही मुलं आहेत किंवा विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत ते सध्या परदेशामध्ये कार्य करत असलेले किंवा काम करत असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. तर अशा पद्धतीने ही जी विद्यार्थी संख्या आहे, ही विद्यार्थी संख्या आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने अशा प्रकारे या महाविद्यालयाचा फायदा हा घेतला गेलेला आपल्याला दिसून येतो. मला अभिमान वाटतो किंवा संस्थेलाही अभिमान वाटतो की संस्था स्थापन झाल्यापासून 2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये जे विद्यापीठाने निकाल डिक्लेअर केले तर त्यामध्ये संस्था स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा 6 गोल्ड आणि 11 मेरिट लिस्ट असे 17 विद्यार्थी या विद्यापीठामध्ये आलेले आहेत. आणि माझा एक विश्वास आहे की सोलापूर जिल्ह्यामधील अशा प्रकारचं हे पहिलं महाविद्यालय असेल की 17 मेरिट लिस्टमध्ये आलेले आपल्याला पाहावयास मिळतात. संस्थेने विद्यार्थ्याचे हित लक्षात घेऊन आपल्या या कॉलेजमध्ये विविध प्रकारचे जे काही उपक्रम आहेत ते उपक्रम हे राबवले गेलेले आपल्याला दिसून येतात. चालू वर्षी या आपल्या संस्थेचे जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांनी प्रामुख्याने विद्यार्थ्याचं हित लक्षात ठेवून आपली जी बिल्डिंग आहे या बिल्डिंगला आणखीन 2 जिने हे आपल्याला कमी पडत होते, आणखीन 2 जिन्याचं काम हे सुरू झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. त्याच्याशिवाय प्रामुख्याने पाण्याचा जो काही हौद आहे हा 1 लाख लिटर क्षमता असणारा अशा प्रकारचा पाण्याचा हौद हा त्यांनी सुरू केलेला आपल्याला पाहावयास मिळतो. याशिवाय आपल्या ज्या बिल्डिंग आहे या बिल्डिंगमध्ये ऍक्च्युली जो प्लॅन होता तर या प्लॅनमध्ये जे वॉशरूम किंवा बाथरूम जे होते ते आपण आजपर्यंत बाहेर काढलेले होते, तर तेही बाथरूमचं काम हे सुरू झाले गेलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. याशिवाय जे अपंग मुलं असतील, अंध मुलं असतील यांना तिसऱ्या मजल्यावर किंवा संस्थेमधील जे काही पदाधिकारी आहेत तर त्यांना तिसऱ्या मजल्यावर जो सांस्कृतिक भवन जो आहे यामध्ये जाण्यासाठी जी काही अडचण निर्माण होत होती त्या दृष्टिकोनातून संस्थेने लिफ्टचंही काम हे सुरू केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. याशिवाय वसतिगृहामध्ये 2 सोलर प्लांट हे बसवण्याचे काम त्यांनी हाती घेतलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. लाईटचा वारंवार त्या ठिकाणी प्रॉब्लेम निर्माण होतो म्हणून एक डीपी 100 केव्हीचा एक डीपी आपल्या या महाविद्यालयामध्ये उभारण्यात येत आहे. याच्याशिवाय जर बिल्डिंगला जर आग लागली तर त्याचं शमन करण्यासाठी प्रामुख्याने अशा पद्धतीचं जे अग्निशमनचं जे काम आहे हे काम हे पूर्ण झाले गेलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. याशिवाय यावर्षी संगणक खरेदी ही मोठ्या प्रमाणात केलेली आहे, जवळजवळ 65 संगणक हे खरेदी केले गेलेले आहेत. याच पद्धतीने थंब मशीन जे लेडीज हॉस्टेलला ज्या मुली बाहेर जातात त्यावेळेला त्या मुलींच्या वडिलांना किंवा मुलांच्या वडिलांना किंवा ज्यांनी जे पालकत्व स्वीकारलेलं आहे त्यांना SMS जावा अशा प्रकारची एक 2 थंब मशीन या ठिकाणी घेतलं गेलेलं आपल्याला पाहावयास मिळतात. त्याच्याशिवाय प्रिंटर, त्याच्याशिवाय प्रोजेक्ट असे जवळजवळ या शैक्षणिक वर्षामध्ये 1,63,65,130 रुपयाचं काम या संस्थेने आपल्या मुलांचं हित लक्षात ठेवून हे केले गेलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. त्यानंतर प्रामुख्याने प्राध्यापक हे विविध समितीवर हे त्या ठिकाणी काम करीत असलेले आपल्याला पाहावयास मिळतात. त्याच पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे जे काही सेमिनार असतील, वर्कशॉप असतील, ते या सेमिनार आणि वर्कशॉप यामध्ये सुद्धा त्यांनी पेपर पब्लिश केले गेलेले आपल्याला पाहावयास मिळतात. काही जणांनी पुस्तकं हे लिहिले गेलेले आपल्याला पाहावयास मिळतात. म्हणजे प्राध्यापक सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने त्यांचे जे काही अचिव्हमेंट आहे हे करत असलेले आपल्याला पाहावयास मिळतं. प्रामुख्याने आजचे जे काही पाहुणे आहेत या पाहुण्यांच्या संदर्भामध्ये मी थोडक्यात बोलणार आहे की असं म्हटलं जातं की माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली ही साथ देत नसते. त्याच पद्धतीने म्हातारपणामध्ये शरीर हे साथ देत नसतं आणि आयुष्याच्या शेवटच्या काळामध्ये पैसा हा साथ देत नसतो. तर फक्त साथ देणारी जे काय असतात ती म्हणजे जोडलेली माणसं आणि आपले जे खरे मित्र आहेत हे खरे मित्र त्या ठिकाणी साथ देत असतात. आणि असे त्या ठिकाणी म्हटलं जातं की कोण कोणाचा नाही जगती, संकट समयी सोडून जाती, पैसा असता मित्र भोवती गरीब. अशा पद्धतीने गरिबीमध्ये सुद्धा साथ देणारे आपले जे काही मित्र आहेत हे मित्र हे चांगले असले पाहिजेत. आणि इंग्रजीमध्ये असं म्हटलं जातं की फ्रेंड is another wife. तर अशा पद्धतीने त्या मुला मुलींना की आपल्या भावी आयुष्यामध्ये जे काही आपले मित्र आहेत या मित्रांच्या बरोबर एक जिवलग अशा प्रकारची मित्र किंवा मैत्री ही जोडली पाहिजे, हे कवी हे आपल्याला सांगणारच आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मी स्वागत करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
यानंतर प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांना विनंती करतो की या कार्यक्रमाचं उद्घाटन दीपप्रज्वलनाने करावं. प्रमुख पाहुणे माननीय श्री अनंत राऊत साहेब, प्रसिद्ध महाराष्ट्रातील कवी, ज्यांच्या कवितेनं संपूर्ण महाराष्ट्रातील रसिकांना मंत्रमुग्ध केलेलं आहे, असे कवी अनंत राऊत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक पी.सी. दत्ते सर, त्याचबरोबर संस्थेचे सचिव उदय बापू, संस्थेचे सहसचिव माननीय श्री साहेबराव ढेकळे, संस्था सदस्य माननीय शामराव लांडगे साहेब, संस्थेचे सदस्य माननीय सुरेश फुले साहेब, त्याचबरोबर संस्थेचे ज्येष्ठ सदस्य माननीय म.सी. झिरपे सर, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर सुप्रिया सर आणि या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक संतोष लोंढे सर यांच्या उपस्थितीमध्ये दीपप्रज्वलनाचा आणि